दोन लँग्वेज मध्ये होणार आहे. मी तुमचा होस्ट आणि दोस्त नकुल जाजू, मराठी अँकरिंग आणि हिंदी anchoring.
Reyansh Jaju.
Hi. My name is an English anchor.
My name is
<laughs>
आपके मन से बोलो.
अभी मेरे जो को एंकर है वो अपने बारे में बताएंगे.
आपके मन से.
My name is Reyansh.
Today
Today is program of my nanny.
And we are
And we are anchoring. My daddy is the big anchor and I am small anchor.
<laughs> Oh, so cute.
दादू आगे बोलो, दादू.
We are going to
आजच्या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी
उसको ही बोलने दो.
नहीं.
क्या अतिथि वो है, अतिथि वो है.
अतिथि वो तो
वो अपने आए.
मी अगदी बरोबर सांगतो. आजच्या सत्कार
ते.
आजचे कार्यक्रमाचे अध्यक्ष.
Okay, thank you so much. He is my small anchor, my baby anchor, and I am the elder one. आजच्या क्रमाचे मुख्य यजमान श्री संजयजी जाजू यांच्या घरी हे सत्काराचा आम्ही कार्यक्रम ठेवलेला आहे आणि हा सत्कार समारंभ खूपच साधेपणाने अगदी घराच्या वातावरणात आपण पार पाडणार आहोत. इकडे सगळं काही होममेड आहे, जेवणापासून, स्वीट डिश पासून आणि जे फेलिसिटेशनसाठी आम्ही बुके वापरणार आहोत तिथपासून सगळं आणि आमचे फिलिंग सुद्धा एकदम होममेड आहे. अजिबात आम्ही चॅट जीपीटीचा उपयोग केलेला नाहीये. काही लोक करतात, काही लोकांनी केलेलं आहे चॅट जीपीटीचा उपयोग. ठीक आहे. आणि आजचे आमचे कार्यक्रमाचे उपाध्यक्ष आमच्या मातोश्री यांचे आज नवीन दोन हेडलाईट बसवले. खूप छान, त्यांना एकदम स्पष्ट दिसतंय. त्यांना एकदम जग खूप छान दिसतंय. त्यांचे दोन्ही डोळ्यांचे ऑपरेशन झाल्यापासून त्यांची एनर्जी खूप वाढलेली आहे, झोप पण डबल झालेली आहे. म्हणजे आमचा तो हेतू नव्हता, पण त्यांचा झोप पण, झोपेचा प्रॉब्लेम पण सॉल्व्ह झाला. आता हे नवीन जे डोळे आहेत ते खूप छान झोप घेतात.
झोपाळू डोळे आहेत.
झोपाळू डोळे. म्हणून त्यांना चांगलं आणि ते चांगलं आपल्यासाठी ते आज हजर आहेत. आणि आजचे सत्कार मूर्ती आमचे सासूबाई सौ संगीता भालसिंग आणि त्यांचं कॉलेजमध्ये नाव सौ संगीता सादरे मॅडम, सादरे मॅडम म्हणून जे फेमस आहेत आणि खूप मोठे युट्यूबर, वाळकीचे नंबर 1 युट्यूबर म्हणू शकता. 91,000 फॉलोअर सोबत 1 लाखाकडे त्यांची वाटचाल सुरू आहे. जिल्ह्यातील, नगर जिल्ह्यातील टॉप.
टॉपचे एज्युकेटर, इन्फ्लुएन्सर, युट्यूबर आणि फार्मर. नुकतेच फार्मर झाले, अजून फार्मरची त्यांची प्ले स्कूल सुरू आहे असं म्हणायला हरकत नाही.
आता प्ले स्कूल सुरू.
आणि आजच्या कार्यक्रमाचे मेन ट्रेजरी, संयोजक, पूर्ण ज्यांनी पूर्ण प्लॅन केलेला आहे आणि सगळ्यांची जेवणाची खूप छान सोय केलेली आहे, माझ्या धर्मपत्नी सौ पूजा जाजू यांचं पण मी स्वागत करतो या प्रोग्राममध्ये.
तुम्ही कोण? वक्ता. तुम्ही कोण? वक्ता.
हो, इंग्लिश अँकर, तुमचे पैसे भेटणार नाही बरं लवकर. इंग्लिश, इंग्लिश. अभि आता तुम्ही अनाऊन्स करा. Now we are going to Felicitate My Nani.
क्या खाना? खाने का?
Felicitate.
Now we are going to felicitate.
Now I request my dada to felicitate my dada.
Now I say my Dada Dadi to felicitate my Nani with that Handmade bouquet.
Handmade book.
Sweet.
सत्कार मूर्ती, प्लीज इकडे या.
तिकडे लाईट.
मी तुम्हाला बोलू इच्छितो. सगळ्यांनी, बाकीच्यांनी टाळ्या वाजवण्यात कमी करू नये. दुर्वा.
थांबा थांबा.
केला आहे. तुम्हाला रिटायरमेंट जीवनाच्या खूप खूप शुभेच्छा. स्वच्छंद आभार. आता मी आमचे कार्यक्रमाचे यजमान यांना एक कविता सादर करायला आमंत्रित करतो. आता तुमची कविता सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐकावे. ही कविता पण होममेड आहे.
नंतर ऐकणारे पण म्हणतील.
हा, ऐकणारे तर ते एक तास पण बोलू शकतात, त्यांना अजिबात काही Unlimited आहे.
अनलिमिटेड पॅकेज. नंतर ते त्यांचे मनोगत बोलतील.
जेव्हा आमच्याकडे काही नसणार तेव्हा आम्ही त्यांना घेऊ.
आमच्या बहीणबाई प्राध्यापक सौभाग्यवती संगीता सादरे भालसिंग यांची नुकतीच 31 तारखेला निवृत्ती नियमाप्रमाणे झालेली आहे आणि आम्ही त्यांना निमंत्रण दिलं होतं की आपण यावे पुण्याला.
पुण्यालाच या.
मत दो, मत लो, मत लो.
आणि हे निमंत्रण मी दोघांनाही दिलं होतं, भरतजी, आमची व्याही, पण त्यांच्या कार्यव्यस्ततेमुळे भरतजी काही येऊ शकले नाही.
त्यांची रिटायरमेंट झालीच नाही अजून.
हा, नाही, त्यांची रिटायरमेंट जास्त व्याप त्यांच्या मागे लावून घेतला.
त्यांचं प्रमोशन झालं. त्यांचं प्रमोशन झालं.
जास्त व्याप त्यांनी मागे लावून घेतला. ते याचं निमंत्रण सुद्धा मी कवितेच्या माध्यमातून त्यांना दिलं होतं पुण्याला यायचं. एक छोटीशी
ठीक है. दो ही दे.
तेरा ले लेंगे.
याच्यामध्ये एक जे निवृत्त होतात त्यांची एक मनाची भावना पहिल्या कडव्यामध्ये आहे. कितीतरी वर्षापासून, कितीतरी वर्षापासून आठवड्याचा दिवसाचा हिशोब करीत करीत, कितीतरी वर्षापासून आठवड्याचा दिवसाचा हिशोब करीत करीत झाली अखेर सेवानिवृत्ती. वेळेच्या बंधनातून मुक्ती. हे जे सेवानिवृत्त होतात, मी त्या भावनेतून बोलतो. मला हा काही योग आला नाही. आम्हाला व्यापारी लोकांना कोणतीच निवृत्ती नसते, परंतु ते एक फार मोठ्या दबावात किंवा ओझ्यात असतील असं मला वाटतं आहे. आणि ती सेवानिवृत्ती अगदी छानपैकी त्यांच्या बॉडी लँग्वेज किंवा त्यांच्या मनाच्या विचारातून दिसते, झलकते. कितीतरी वर्षापासून आठवड्याचा दिवसाचा हिशोब करीत झाली अखेर सेवानिवृत्ती, वेळेच्या बंधनातून मुक्ती आणि कामाच्या जबाबदारीतून निवृत्ती. आता जबाबदारी कोणतीच नाही. आता कोणी म्हणणार नाही, काही टार्गेट नाही, आज हे कंप्लीट करा, हे कंप्लीट करा, ते काहीच नाही. अगदी छान वाटतं आहे. बंद आता रोजचा कंटाळवाणा प्रवास, बंद आता रोजचा कंटाळवाणा प्रवास रटाळ. आता रोज त्याच त्या मार्गाने जायचं, सकाळी संध्याकाळी जाणं येणं. प्रवास एकदा छान आवडतो, काही दिवस आवडतो, ऋतू बदलल्यावर आवडतो, पावसाळा सुरू झाल्यावर आवडतो, थंडी सुरुवातीची तेव्हा आवडतो. परंतु रोज त्या कामाच्यासाठी प्रवास म्हणजे जवळ काही असलं कार्यक्षेत्र तर तो सोसणार असतो, तितकं गृहीत धरून चालतात कर्मचारी. परंतु रोजचा इतका लांबचा प्रवास जाऊन येऊन करणे खरोखर म्हणजे चॅलेंजेबल आहे, मला तसं वाटतं. बंद आता रोजचा कंटाळवाणा प्रवास रटाळ, झाले मोकळे स्वच्छंद आभाळ. अगदी आभाळात पक्षी जसे बागडतात, विहार करतात, त्याप्रमाणे ती भावना असू शकते, नसतेच, याची मला पूर्ण खात्री आहे. आता हा घरगुती एक पूजा किशोरी संगे. पूजा म्हणजे आमची सुनबाई, संगीता बाईंची मुलगी.
किशोरी Bhalsing परिवाराची सुनबाई आणि आमच्या विहीनबाई, लहान विहीनबाई पूजा किशोरी संगे पूर्वा आता दुर्वा रेयांश लाड, हे दोन्ही नातवंड आहेत.
खूप छान.
पूजा किशोरी
खूप छान, खूप छान.
पूर्वा आता दुर्वा रेयांश लाड, वाट बघताय तुम्हा दोघांची. तुम्हा दोघांची म्हणजे याच्यात आमचे व्याही भरतजी. वाट बघताय तुम्हा दोघांची कोकणातील समुद्राकाठचे माड.
चालला
अगदी कोकणाच्या काय म्हणतात बीचवर, समुद्रकिनारी या दोघांची आता निवृत्ती झाली, तर आमच्याकडून या अगदी मनापासून शुभेच्छा की दोघांनी जावं, बागडावं त्या माडाच्या अवतीभोवती समुद्राकाठी जाऊन.
ते पॅकेज देऊन टाका, तुम्ही गेलो तर.
हां, काही अडचण नाही. आत्ताच देऊन टाकतो, बस फोन करून देतो. तर अशी माझ्या मनाच्या भावना मी चार ओळीतून लिहिल्या आहे. माझा काय म्हणजे फार कमी, मला काही जास्त अनुभव नाही या लिखाणाचा, परंतु शिकतोय थोडं थोडं.
आता चांगल्या त्याचं उत्तर कवितेत देते.
इतक्यातच त्यांनी गोड मानून घ्यायला पाहिजे.
Oh, nice.
Very good.
Wow.
कवितेचं उत्तर कवितेत भेटल.
बस.
कवितेत घरी वापस.
वो बोल रहा है दादा क्यों एंकरिंग कर रहे हैं, हम कर रहे थे बीच में, वो प्रेजेंटेशन कर रहे थे. आ जाओ.
बड़ी मम्मी आप यजमान.
हाँ.
कवितेत मेरे को नहीं आई.
नाही, रुको.
यजमान.
कविता माझ्या पप्पांनी मांडली आहे, खूपच छान आणि आम्हाला सगळ्यांना खूप आवडली आहे. आता माझी मम्मी पण दोन शब्द बोलणार. दोन शब्द जरी सांगितलं खूप.
कवितेचं उत्तर कवितेतच दिलेलं सुंदर आहे.
नाही, तुम्ही तुमच्या शुभेच्छा मांडा आधी.
म्हणून आता त्याच्याबद्दल मी काही नाही बोलू शकत.
<laughs>
मला कवितेतच अच्छा आहे.
हा, आता अजून कोणाला काही बोलायचं असेल तर.
नाही नाही, अध्यक्षीय भाषण
बोला सगळे.
हा,
ते नंतर सगळ्यात शेवटी असतं.
वोट ऑफ thanks साठी मी पूजाला बनवणार.
ओके.
नाही नाही, किशोरी पण बोलेल, पूजा पण बोलेल.
दीदी.
वो मम्मी के पूजा येता नाही इकडे.
रेयू, आप थोड़ा इधर हो जाओ. हाँ.
व्हिडिओ नको काढू मला.
अरे, ते रेकॉर्ड पाहिजे आम्हाला.
हाँ.
व्हिडिओ नाही पसंत.
हे लगेगा उसको.
आम्हाला रेकॉर्ड पाहिजे.
काही नाही, थोडेसे दोन शब्द बोला.
वो क्रॉप करो.
नंतर.
आधी रिटायरमेंटच्या खूप खूप शुभेच्छा. आता फक्त जे मनातल्या जेवढ्या इच्छा अपूर्ण आहेत, जेवढ्या पूर्ण नाही केल्या, कारण मुलं लहान होती, नंतर मग त्यांची जबाबदारी वगैरे, आता सगळं लाईक फ्रीडम आहे. पप्पांची वाट बघायची पण गरज नाही. आता मस्त जे फिरायला जायचं फिर, जे एन्जॉय करायचं कर, यूट्यूबचं चॅनल छान चालव आणि खूप काही खूप खूप कष्टाचं जे जीवन केल, म्हणजे जगले तू एवढे 23-25 वर्ष, त्याच्यामुळे खूप म्हणजे तुझी पण धावपळ झाली, ओरडारड झाली. आता रिलॅक्स करायचे दिवस आहेत. आणि आम्ही सुद्धा, म्हणजे मी सुद्धा स्पेशली खूप शिकले ह्याच्यातून, तिचा जो प्रवास आहे त्याच्यातून लहानपणापासूनच, कारण ती सकाळी 6ला उठूनच, 5ला उठून जेवण बनवून मग जायचं, ते पण भिंगारवरून घोडेगावला, भिंगारवरून नगर, नगरवरून घोडेगाव, तो 1 तासाचा प्रवास daily 20 years is not a joke. आत्ता आपण नाही करू शकत एवढं सगळं, ते पण कुठलीही गाडी पकडून तिकडे जायचं, मग शिकवायचं, परत यायचं, मग सगळी घरची तयारी करायची, संध्याकाळचं आवरायचं, without any help, no maid, nothing. आता तर आपल्याला थोडी हेल्प पण भेटते, पण तिला काहीच हेल्प नव्हती, कोणाचीच नाही, आई वडील नाही, सासू सासरे नाही, कोणीच नाही. ती एकटी, तिने सगळं एवढं मॅनेज केलं. ऑफकोर्स पप्पांची सोबत होतीच त्याच्यामध्ये, कारण लहान, त्याच्यामुळे माझ्यावर पण लहानपणापासून जे हो ना टापटीपणा ठेवायचा, स्वच्छ करायचं, कुठे काही असं घाण नसली नाही पाहिजे, घर स्वच्छ पाहिजे एकदम आपलं, तर तो गुण माझ्यामध्ये ऑटोमॅटिकली आला, कारण मी लहानपणापासून सगळं झाडपूस कर, आवर, हे कर, तर ते माझ्यामध्ये आत्ता पण आहे, जे तिने मला लहानपणापासून शिकवलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये तिने मला म्हणजे कुठली अशी गोष्ट नाही की तू करू नको, डान्स कर, सिंगिंगचं हे लाव, त्याच्यानंतर पियानो हे कर. त्याच्यामुळे मला इतक्या मल्टी मल्टी गोष्टी यायला लागल्यात ना की म्हणजे just because of you only. की फर्स्ट 6 वर्षाची असतानाच कीबोर्डचा क्लास लावून दिला, नंतर डान्सचा. तर मी पण, मलाही असं वाटतं की रियांशला सगळ्या गोष्टी यायला पाहिजे, ॲटलिस्ट मी त्याला प्लॅटफॉर्म देईन, बाकी त्याची मर्जी, पुढे त्याला जेवढं करायचं तेवढं. तर खूप काही शिकायला भेटलंय तुझ्याकडून आम्हाला. त्या दिवशी तर ऑफकोर्स मी बोललेच बरंच काही, बट एक जो खडतर प्रवास तू केलायस, आम्हाला त्याच्यातून म्हणजे काही घेण्यासारखंच आहे, भरपूर घेण्यासारखं आहे. शाळा करून, घर मॅनेज करून, मुलांना व्यवस्थित सांभाळून, नाते सांभाळून, सगळे कार्य पार पाडून, त्याच्यानंतर शाळेचं कुठलंही काम तू असं सोडलं नाही की हे नाही ते नाही, घरचं काम सगळं व्यवस्थित केलं, प्लस आम्हाला वेळ पण दिला, आम्हाला एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज पण केल्या. So you are a multitasker आणि Super mom आहे, सुपर मॉम.
Super mom.
ॲक्च्युली ती सुपर मॉम आहे आणि एवढं सोपं नाही आहे हे करणं. आणि ती तिला जेवढा प्लॅटफॉर्म भेटला त्याच्यात तिने एवढी झेप घेतली. मी तर तेच म्हणते तिच्या बाबतीत आणि माझ्या सासऱ्यांच्या बाबतीत पण, त्यांना जर प्लॅटफॉर्म अजून हे भेटला असतं ना, त्यांनी त्यांची झेप कुठच्या म्हणजे जागतिक झेप असते की, कारण त्यांची तेवढी कॅपॅसिटी आहे.
कॅमेरा इकडे. जागतिक झेप असते, जागतिक. त्यांना तेवढंच प्लॅटफॉर्म भेटला छोटा.
त्या प्लॅटफॉर्म मध्ये पण जास्त करायचा प्रयत्न केला. सो झेप खूप मोठी आहे तिची, अजूनही झेप खूप मोठी आहे. आता तिने आज नाही काय, तिने परवा ना ऑनलाईन पेमेंट केले, त्याच्यानंतर ChatGPT तिने शिकलं. म्हणजे एक जे आहे ना की नवीन जे आता सध्याचं युग आहे त्याच्यासोबत पण मी चालणार, काळासोबत मी चालणार.
शिकण्याची वृत्ती.
आणि कुठलंही असं हे नाही, प्रत्येक गोष्ट करायची, कशात मागं नाही राहायचं. हा, हे पण कर, ते पण कर, सगळं कर असं.
से बेटे हम सखी के साथ.
सो All the best to you for future. All the best for your future.
Okay, wow.
Retire झाल्या तर सखी सोबत आम्ही फिरायला जाऊ.
ओके.
दुबई सारखे आहे ना, दुबईचा असा व्हिडिओ आहे ना, ते हात चालवत चालवत मस्त येत आहे.
नाही, आता नाही, आता बाकी एवढ्या लोकांसोबत नाही, आम्ही दोघीच जाणार आहे. आम्हाला बाकी केअरटेकर नाही पाहिजे.
हा, तुम्ही दोघी जा मस्त एक ठिकाणी राहा.
आणि पुष्कळ टूर आहे आता सध्या निघून राहिले. मला इन्व्हिटेशन आलंय त्यांचं.
हो, नाही, आम्ही एक ट्रिप करायची ना आम्हाला सोबत सोबत फिरायची.
इन्व्हिटेशन आलेलं आहे.
करा करा करा.
हाताने टाकलं.
गर्ल्स गँग
खूप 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 शुभेच्छा. नाही धरला तरी चालेल ना माईक काही?
हा, येतो आवाज
हा, ठीक आहे.
ताई
आता.
तसा येतोच.
व्हिडिओ करून राहिले ना.
तर सर्वात आधी रिटायरमेंटच्या खूप खूप शुभेच्छा. मी जसं लग्नानंतर पाहते, खूप काम करता, सकाळी उठून जाणं, सगळं हे करणं, परत येऊन पण मला रात्री हेल्प करायच्या, सगळं करायच्या.
लग जाएगी eyes
तर ती खूप मोठी गोष्ट आहे. मी खूप शिकले त्यांच्याकडून, एक आईसारखी.
wait please.
आणि सगळ्यात मोठं म्हणजे माझी फ्रेंड, आम्ही मैत्रिणीसारख्या राहतो. ती सगळ्यात मोठी खूप खूप छान गोष्ट आहे. सगळं त्यांच्यामुळे झालं. जे सासू सुनेचं कधी मला असं वाटलंच नाही की मी सून आहे म्हणून, एकदम असं मुलीसारखं, पप्पा झालं ते झालं. आणि मी खूप छान त्यांच्यासोबत टाइम स्पेंड केला, जेवढा केला खूप खूप तो कमी होता. <laughs> तर माझी इच्छा आहे अजून खूप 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 टाइम भेटावा तुमच्यासोबत.
आता पुन्हा भेटेल.
आता तुम्ही रिटायर झाल्या, आता दुर्वा, मी, रेयांश, आम्ही सगळे इथेच आहोत, तर तुम्ही इथे यावं <laughs> अशी इच्छा आहे आमची. तर आता खूप एन्जॉय करा, फिरा. पप्पांची तर काशी तीच आहे वायकी, तर पप्पा तिथेच थांबणार, पण तुम्ही या, खूप छान आमच्यासोबत टाइम स्पेंड करा. आणि तुमच्या जेवढ्या इच्छा राहिल्यात आपण दोघे मिळून पूर्ण करू.
Very good.
हे शब्द एकदम अनमोल शब्द आहे.
That's a great.
अनमोल शब्द आहे.
आपण मिळून पूर्ण करू. मस्त सासूनाचे कॉमेडी व्हिडिओज बनवू.
ते चांगले बनवता तुम्ही, पाहिले मी.
आपण व्हायरल होऊ.
चांगले शिकले ते, शिकले तुम्ही चांगलं.
आता इन्फ्लुएन्सरला हीच शुभेच्छा, तुम्ही व्हायरल हो.
ते चांगले शिकले.
मस्त दोघे सोबत व्हायरल होऊ, कारण तो जो पॉइंट आहे सासू सुनेचा तो एकदम असं हे करून ठेवलेला आहे ना, काय म्हणतात त्याला समाजामध्ये, तर आपण हायलाईट आहे खूप, तर bad touch दिलेला आहे.
समाज समाजात हायलाईट आहे आणि bad touch दिलाय त्याला, बॅड दिलाय त्याला.
तर माझ्या बाबतीत तर सगळ्यात छान आणि बेस्ट टाइम आहे की माझी सासू नाहीच आहे, माझी ॲज अ फ्रेंड आम्ही आहोत.
नाही, ते चांगले ना, आता हायलाईट मिळशील ना चांगलं.
तर या आमच्यासोबत राहा, आपण छान व्हिडिओज बनवू, एवढंच म्हणायचं आहे.
जरूर व्हिडिओज म्हणून चांगली गोष्ट आहे.
आमचं आहे का नंबर आता? खूप छान. माझ्या सासूबाई, मी त्यांना मम्मीजी म्हणतो आणि मम्मीजी खूप आमच्यासाठी इन्स्पायरिंग पर्सन आहे. पूजाने ते ऑलरेडी सांगितलंय कसं काय, ते मला प्रत्यक्षात थोडंच पाहायला भेटलं.
रेयांश.
म्हणून मी त्या दिवशी एक दिवशी त्यांना सांगितलं की तुम्ही जाताय एवढं तुमचे सबस्क्रायबर आहेत, त्यांना बघू द्या की तुम्ही किती 3-4 टप्प्यांमध्ये प्रवास करता. ते एखाद्याला जरी मोटिवेट झालं तरी खूप. आणि माझ्या पप्पांनी ते व्हिडिओ अक्षरशः बघितलं पूर्ण लास्टपर्यंत पळून पळून तरी. आणि खरंच
आणि मला कुठे आलं माहिती आहे? टीव्हीवर आला अचानक.
टीव्हीवर आला, त्यांना फीड मध्ये आला आणि बोलले, आणि तुम्ही त्याच्यात सांगितलं ना माझ्या जावाईनी असं सांगितलं मला करायला, तो बोलले बघ बघ आला तुझा व्हिडिओ असं.
काही मोबाईल वगैरे काही नाही.
तर ठीक आहे, खूप छान. आणि तुमच्याकडनं आणि सरांकडनं आम्ही खूप शिकतो की कसं तुम्ही खूप झिरोपासून खूप सुंदर असा एक संसार मांडलाय, दोघा मुलांना चांगलं शिक्षण दिलंय, दोन्ही आज चांगल्या लिस्टेड कंपनीजमध्ये जॉब करतायत, ॲक्सिस बँक आणि गोदरेज प्रॉपर्टीज. हे खूप कमी पालकांना शक्य आहे.
नीचे छोड, नीचे छोड.
हे काही तांत्रिक बिघाडामुळे आम्ही यांना खाली सोडतोय, त्यांचे तंत्र बिघडले. हे बघा. हा. तर हे प्रोग्राम आम्ही नियोजित केला होता. अभिषेक पण उपस्थिती अपेक्षित होती, पण तो आला नाही. तो येईल तेव्हा आपण त्याला बम्प्स देऊ. आणि मम्मीजी, तुम्ही आता हे पुढची वर्ष तुम्ही जे जे जसं किशोरीने सांगितलं, तुम्हाला काय काय गोष्टींवर फोकस करायचं तुम्ही करा. तर माझी एक रिक्वेस्ट असणार, सगळ्यात आधी हेल्थ चांगलं. तिकडे वाळकीचं वातावरण एवढं सुंदर आहे, 50% ऑलमोस्ट तिथेच कव्हर होऊन जातं. पण बाकीच्या गोष्टी पण तुम्ही करा, वॉकिंग, हेल्पिंग, ते सगळं ऑटोमॅटिक आणि सरांसोबत ऑटोमॅटिक तुमच्या डाएटमध्ये पण येईल, डाएट, स्लीप हे सगळं. आणि तुमचा मस्त छान नवीन जो फोन दिला आता अभिषेक आणि पूजाने मिळून, त्याचा मस्त वापरून तुम्ही अजून नेक्स्ट लेवलचा कॉन्टेंट बनवू शकता. आणि काही टूल नसताना तुम्ही हे केलं, आता तर तुमचा स्टुडिओ लेवल कॉन्टेंट दिसणार आहे आम्हाला, हे आम्हाला खात्री आहे. आणि मस्त वेळ द्या, पुण्याला जास्त या. सरांच्या काय त्यांच्या उनकी जगह का भी आपको ही आना है, कारण ते तिथे
कमी भासून कमी.
तुम्ही डबल या.
तुम्हाला डबल यावं लागणार आहे त्यांची, आणि त्यांना पण घेऊन या आणि आमच्या सोबत.
आजच्या कार्यक्रमाचे यजमान, माननीय यजमान, माननीय अध्यक्ष आणि छोटे संयोजक, मोठे संयोजक, छायाचित्रकार आणि दुर्वा.
बालगोपाल.
गोपाल.
सर्व आले.
मोठ्यांचे मी खूप खूप आभार मानते आणि लहानांना खूप खूप आशीर्वाद देते. आजचा हा कार्यक्रम आयोजित केला आहे तुम्ही, मला तर भरून आले, माझे डोळे पाणावलेले तुम्हाला दिसतात. खरं तर कधी कधी असं होतं ना, काय बोलावं ते सुद्धा समजत नाही. मग शाळेमध्ये कार्यक्रम झाला त्या दिवशी पण मी ही विचार 2-4 दिवस केला की आपण हे बोलू, ते बोलू, पण ऐन वेळेला वेगळंच काहीतरी बोलत होते.
आपल्या आतल्या भावना.
हां, तर खरोखर मी शाळेमध्ये इतक्या जणांच्या कार्यक्रमाला मीच पुढे असायची, हे करायचं, भाषण करायचे, कधी अंग थरथरलं नाही आणि आवाजही थरथरला नाही. पण त्या दिवशी पण थरथरला आणि आत्ता पण मला असं थोडंसं शहारा आल्यासारखं झालं की त्या खरंच भावना खूप हे असतात की आपण आजवर जे काही कष्ट केले ते आपल्या फॅमिलीने
रिकॉग्नाइज.
हां, ओळखणं. जसं कुणी स्वयंपाक केलाय आणि खूप छान आहे म्हटलं, तर ती जी फिलिंग आहे ना, ती शाबासकीची थाप, कौतुकाची थाप, ती खूप सुंदर असते. तो अनुभव मी आता या 2-4 दिवसांच्या मध्ये घेते. आपण नॉर्मली एकमेकांसमोर नाही बोलत बसत कौतुक, हे छान ते छान, किंवा त्याची काही हे वाटत नाही. पण जेव्हा हा माझा 25 वर्षाच्या प्रवासाचा उल्लेख सगळ्यांनी करणं तर ते हेच आहे, पण मुलांना त्याची जाणीव असणं, ते समजणं ही खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे. मी तर म्हणेल की मुलांच्यामुळे मी आहे, कुठल्याही आईच्या दृष्टीने. आणि माझं जगणं तर फक्त फॅमिली, फॅमिली आणि फॅमिली. फॅमिलीच्या बाहेर तर माझं काहीच नाही. नंतर आता हे सोशल मीडिया वगैरे आलं, त्यामुळे थोडं कनेक्टेड झाले. आणि शिक्षणाच्या क्षेत्रात म्हटलं तर आईवडिलांचा संस्कार होता की खूप प्रामाणिकपणे काम करायचं, कष्ट करायचे. जुना काळही तसा होता कष्टाचा खूप. आणि त्या कष्टाची म्हणा किंवा त्या संस्काराची जाणीव, प्रामाणिकपणा अति आहे. म्हणजे कधी कधी त्याचे तोटे होतात. तुम्ही एकदा दोनदा बऱ्याच तुम्ही तर अनुभवलंच असणार आहे आता या 7 वर्षामध्ये. तो अतिप्रामाणिकपणा तोटे होतो, पण जे समाधान आहे किंवा जो रक्तात भिनलाय प्रामाणिकपणा. खरं तर मी पोलिसी घरातली, पण आई वडिलांचा प्रामाणिकपणा खूप. आई वडील म्हणायचे बालपणी, ती गोष्ट मी त्या दिवशी पण सांगितली, म्हणायचे माणूस प्रिय नसतं पण माणसाचं काम प्रिय असतं. म्हणजे कुठलंही काम करायचं, व्यवस्थित करायचं, छान करायचं, तरच आपण इतरांना प्रिय होतो. कुणाला फायद्याचं झालं पाहिजे आपल्यापासून. अशा खूप छोट्या छोट्या गोष्टींचा बालपणापासून संस्कार झाला. खरं व्हायचं होतं PSI, प्रत्येकाचं काहीतरी स्वप्न असतं, तसं माझंही वेड्या वयामध्ये स्वप्न होतं, पण त्या क्षेत्रात मात्र मला <laughs> जाता नाही आलं. अनेक कारणं होती त्याला. मग टीचर झाले आणि मग आता वाटतंय की बरं झालं मी टीचर झाले, म्हणजे छान. आणि हा फक्त नोकरी संपली, ज्ञान देण्याचं काम माझं चालूच राहणार आहे, ते काही बंद होणार नाही. आणि या मुलांच्या निमित्ताने आपण नातेसंबंधाने बांधलो गेलो, तर आम्ही दोघंही खूप समाधानी आहोत. म्हणजे दोन्ही मुलांच्या संदर्भामध्ये खूप छान. माणसं चांगली असावी, बाकीच्या गोष्टी थोड्याशा कमी जास्त असले तरी चालू शकते. आणि इतक्या वर्षाच्या कालखंडात आमच्याकडून काही कमी जास्त झालं असेल तर चूक भूल देणे घेणे, माणूस आहोत आपण, माणूस आहोत आणि मानवच चुकतो, देव पण सुटले नाही त्यातून. तर मनुष्याकडूनच 19-20, 20-19 काहीतरी होत असतं, पण आपण असतो एकमेकांना साथ द्यायला आणि हात द्यायला. तर पुन्हा एकदा सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.
वा.
अच्छा.
रेयांश को दुर्वा पास में आएंगे.
रेयांश, अभी आओ, नानी के बारे में बात करना है.
एवढा रेयांश, इधर आओ.
उसको बात करना.
हाँ.
चलो.
मूड थोडा जॉली करूया. खूपच थोडस भावूक झालेत मम्मी. मम्मींना आता हसवायचं आहे रेयांश. नानी का
अब रेयांश हिलाएगा.
क्या बोला था आपने नानी को?
नानी को?
अरे वाह, देखो रेयांश फोटो लेंगे आप, फोटो लो.
हा.
हाँ,
रेयांशचा एक मेसेज आहे तुमच्यासाठी.
तिरकं हो किशोरी.
हाँ.
आप नाना के सामने ही रहो, दूसरा काम मत लगाओ.
और क्या बोलना है रिटायरमेंट का तुम्हारे?
नानी को मैं बोलता हूँ कि वो पुणे बहुत बार आई.
और?
और वो अच्छे से रहे.
और?
अच्छे से मारेंगे देखो.
और अच्छे से खाना पीना करो.
मीठा मीठा खिलाए. तेरे मन की बात है, मन की बोलना बात.
हो गया. वोट ऑफ thanks साठी मी नहीं, vote Reyansh, vote of thanks.
बोलले ना ते. तर Reyansh, vote of
किस किस को thank you बोलेंगे?
Thank you.
उन्होंने प्रोग्राम में क्या किया, आप सबको thank you बोलो. हाँ.
Thank you बोलो.
Thank you mamma, thank you नानी, thank you मामी, thank you दादी, thank you दादा.
हाँ, नहीं,
ओके.
फिर आप सिंगिंग कर लो.
Thank you daddy.
आप एक सिंगिंग कर लो, एक गाना.
Thank you daddy.
हे झालं वोट ऑफ thanks.
<laughs>
सरळ आणि सोपं.
Thank you दुर्वा.
दुर्वाने कॉपरेट केल्याबद्दल.
कुठे गेली दुर्वा?
काम करते.
आहे. आता आपली कराओके आणि आईस्क्रीम पार्टी आहे. मम्मी, आईस्क्रीम पार्टी आहे का?
है ना.
आईस्क्रीम पार्टी आहे. ज्यांना ज्यांना खोकला आहे त्यांनी हात वर करा.
सगळे गाणं म्हणा.
सर्दी खोकला त्यांच्यासाठी आम्ही आईस्क्रीम पागळून देणार आहे.
गाणे
दुर्वा.
As a medicine.
आपण सिंगिंग कर लो.
किंवा त्यांच्यासाठी काढा पण बनवू शकतो.
दुर्वा.
नाही.
वितळून.
गरम, हा.
गरम करून.
नाही, गरम करून देणार.
हा. आणि ज्यांना आईस्क्रीम खायचं आहे त्यांनी आईस्क्रीम एन्जॉय करायचं आहे. आता आपली कॅराओके नाईट सुरू होणार आहे. तर सुरो के सरताज, हो, ते इको पाहिजे मला. सुरो के सरताज, आवाज की मलिका, ये, आवाज की मलिका, सुरो के सरताज.
ओ.
आता या दोघांनी मिळून कार्यक्रमाला अजून नेक्स्ट लेवलला जाऊन एन्जॉय मोड मध्ये सुरू करायचं आहे.
कोण आहे?
आता प्रत्येकाने
करने दे.
एन्जॉय करायचं आहे. पहिला सॉन्ग प्रस्तुत करतायत श्री संजय जाजू. त्यांनी कोणता सॉन्ग निवडला आहे ते सरप्राईज आहे, ते मला सुद्धा माहिती नाही. ते इको आला की एकदम कसा इम्पॅक्ट.
छान वाटतं.
बस, आता व्हिडिओ बस झाला.
नाही, सॉन्ग.